मुंबई गोवा मार्गावरील आंबोली फाट्याजवळ अज्ञात व्यक्तीला कोणीतरी हत्यारानं किंवा एखाद्या धारधार साहित्यानं जीवे ठार मारून गोणीत बंद करून फेकल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जिल्हा पोलीस तसंच स्थानिक पेण पोलीस यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करत या मृत्यूचा छडा लावण्यासाठी तपासाची चक्र जोरात फिरवली आहेत. परंतु अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत मिळून आला असं समजून येत असल्यानं हा मृतदेह नेमकं कोणाचा असेल आणि या घटनेमागे कोणाचा हात असेल का, याबाबत पेण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. पेण येथील आंबिवली फाटा आणि मुंबई गोवा महामार्गावर अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणासाठी कोणत्या तरी हत्यारानं जीवे ठार मारून गुन्ह्याचा पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्याला पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये लाल रंगाची गादी तसंच त्याचं पिवळसर रंगांचं ब्लँकेट व एक लाल व एक आकाशी रंगाच्या असलेल्या जॅकेटमध्ये गुंडाळून ही गोणी सुतळी व दोरीने बांधून आंबिवली फाटा येथील खड्ड्यात आणून टाकलेल्या अवस्थेत मिळून आली आहे. याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, स्थानिक गुन्हे शाखा निरीक्षक श्री खाडे आणि पेण पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांनी पाहणी करत तपास सुरू केला आहे.